देशातला मोठा पक्ष असलेला भाजपा आपल्या अध्यक्षपदासाठी चेहरा शोधत आहे. सध्याचे अध्यक्ष JP Nadda यांचा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे. त्यांच्या जागेवर नियुक्ती करायची, तसंच पीयूष गोयल हे लोकसभेत गेलेले आहेत, त्यामुळे राज्यसभेत त्यांच्या जागी नेत्याची निवड करायची आहे. भाजपा अध्यक्ष नड्डा यांची आरोग्य आणि रसायने तसंच खते मंत्री म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे पक्षाला तातडीनं नवीन कार्यकारी अध्यक्ष हा निवडावा लागणार आहे. पण हे करत असताना लोकसभा निकालाचा विचार देखील भाजप करत आहे. लोकसभेत अपेक्षित आकडा भाजपला गाठता आलेला नाही. महाराष्ट्रासह इतर ठिकाणच्या निवडणुकांचं गणित देखील पक्षाच्या समोर आहे. त्यामुळे चेहरा देताना सर्व बाजूंनी विचार केला जाणार आहे. महाराष्ट्रातलं एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे विनोद तावडे. पण त्यांच्यासह इतरही काही नावं जी आहेत ती चर्चेत आहेत. या सर्वांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. JP Nadda यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. येत्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्र, हरियाणा या राज्यांच्या विधानसभा निवडणुका देखील आहेत. त्याआधीच पक्षाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच 6 राज्यातले प्रदेशाध्यक्ष देखील बदलण्याची तयारी पक्षामध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रासह देशभरात भाजपला अपेक्षित यश मिळालं नसल्यानं संघाची भूमिका देखील यामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. नड्डा यांच्या मध्यंतरीच्या एका वक्तव्यानंतर संघ काहीसा नाराज आहे. त्यामुळे नवा अध्यक्ष संघाशी योग्य समन्वय साधणाराच असणार आहे असं सध्या तरी दिसतंय. भाजपातल्या एका उच्चपदस्थ सूत्रानं दिलेल्या माहितीनुसार मागास आणि इतर मागास वर्गात पक्षाची ताकद वाढवणं हे देखील उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या पदावर मागास अथवा इतर मागासवर्गीय नेत्याची निवड होण्याची शक्यता आहे. साधारणपणे 24 एक वर्षांपूर्वी बंगारू लक्ष्मण भाजपचे अध्यक्ष झाले होते. त्यांच्या निवडीनंतर पक्षानं एकाही मागास समुदायाच्या व्यक्तीची या पदावरती नियुक्ती केलेली नाहीये. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री राहिलेले शिवराज सिंह चौहान यांची या पदावरती नियुक्ती झाली असती, मात्र त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे, त्यामुळे त्यांची संधी सध्या तरी हुकलेली आहे. सध्या राज्यसभा खासदार असलेले के लक्ष्मण यांचं नाव चर्चेमध्ये आहे. ते ओबीसी मोर्चाचे प्रमुख आहेत. लक्ष्मण हे मूळचे तेलंगणा राज्यातले आहेत. भाजपाचा दक्षिण विस्तार सध्या जोरात सुरू आहे, त्यामुळे तिथला एखादा चेहरा देण्याचा देखील पक्ष प्रयत्न करणार आहे.
पक्षाचे सरचिटणीस असलेले विनोद तावडे सध्या चर्चेत आलेले आहेत, तर त्यांच्यासह आणखी दोन ज्येष्ठ नेत्यांची नावं देखील अध्यक्षपदासाठी चर्चेमध्ये आहेत. अमित शहा यांचे विश्वासू समजले जातात. निवडणुकीच्या आधी विरोधी पक्षांच्या नेत्यांना भाजपामध्ये सामावून घेण्यासाठीच्या टीमचं नेतृत्व तावडे यांनी केलं होतं. विशेष म्हणजे तावडे हे संघ नेतृत्वाचे देखील जवळचे आहेत, त्यामुळे त्यांचं नावही ऐकायला मिळत आहे. या पदासाठी भाजपा ओबीसी, दलित आणि महिला व्यक्ती देण्याची दाट शक्यता आहे. अशा या पदाची नियुक्ती कशी होते ते देखील बघणार आहोत. भाजपाच्या घटनेनुसार राष्ट्रीय अध्यक्षाची निवड इलेक्टोरल कॉलेजद्वारे केली जाते. यात राष्ट्रीय आणि राज्य परिषदांचे सदस्य असतात. राज्याच्या इलेक्टोरल कॉलेजचे कोणतेही 20 सदस्य अशा व्यक्तीचा प्रस्ताव देऊ शकतात जो 4 टर्मसाठी सक्रिय सदस्य आहे, ज्याचं सदस्यत्व 15 वर्ष आहे. पण राष्ट्रीय परिषदेच्या निवडणुका पूर्ण झालेल्या किमान 5 राज्यांमधून संयुक्त प्रस्ताव येणं गरजेचं आहे. पुढच्या महिन्यापासून भाजपा नवीन सदस्यत्व मोहिमेसोबतच संघटनात्मक निवडणुकीची प्रक्रिया सुरू करणार आहे. यात प्रथम विभाग, जिल्हा आणि राज्य संघटनेच्या निवडणुका होणार आहेत. 50% राज्यांमधल्या निवडणुकांनंतर राष्ट्रीय अध्यक्षांची निवड अपेक्षित आहे. पक्षाच्या सर्वोच्च मंडळ संसदीय मंडळाला आपत्कालीन परिस्थितीत अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकाळाबाबत निर्णय घेण्याचा भाजपाच्या घटनेनुसार अधिकार आहे. त्यामुळे पक्षाचं संसदीय मंडळ नड्डा यांच्या जागी नवीन अध्यक्ष निवडण्यासाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांचा कार्यकाळ वाढवू शकतं किंवा नवीन अध्यक्षाची नियुक्ती करू शकतं. आता आतापर्यंतचे प्रदेशाध्यक्ष कोण त्यावरती एक नजर टाकूयात. ग्राफिक्स बघा. 1980 ते 86 अटल बिहारी वाजपेयी, 1986 ते 90, त्यानंतर 93 ते 98 आणि 2004 ते 2005 लालकृष्ण अडवाणी, पुढे 1991 ते 93 मुरली मनोहर जोशी, 1998 ते 2000 कुशाभाऊ ठाकरे, 2000 ते 2001 बंगारू लक्ष्मण, 2001 ते 2002 के जन कृष्णमूर्ती, 2002 ते 2004 व्यंकय्या नायडू, 2005 ते 2009 राजनाथ सिंह, 2010 ते 2013 नितीन गडकरी, 2013 ते 14 राजनाथ सिंह, 2014 ते 17 आणि 2017 ते 2020 अमित शहा आणि सगळ्यात शेवटी 2020 ते आत्तापर्यंत ज्या पदावरती आहेत JP Nadda. या सर्वांनी आतापर्यंत पक्षाच्या अध्यक्षपदाची धुराही सांभाळलेली आहे. हे सर्वच नेते संघाच्या जवळचे मानले जातात. आता JP Nadda यांच्यानंतर कोणाची निवड होते याची उत्सुकता आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.